नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा संतोष आपल्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण दुधी भोपळा लागवड कशी करावी, कोणत्या महिन्यात करावी व कोणत्या जातीची निवड करावी याची सविस्तर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघावा, आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला जाणून घेऊया. दुधी भोपळ्याची लागवड करण्यासाठी फेब्रुवारी ते मार्च उन्हाळी किंवा जून जुलै खरीप हे काळ निवडावे. तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे भोपळ्याचे पीक आलेले असून फुले व फळे येण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, लागवडीसाठी खड्डे तयार करून त्यात खत घालून प्रत्येक खड्ड्यात 4 ते 5 बिया पेरा किंवा वाफ्यात रोपे तयार करून लागवड करू शकता. लागवड करताना दोन रोपांमधील अंतर साधारणपणे 60 सेंटीमीटर ठेवा. संकरित जातीसाठी 45 सेंटीमीटर अंतर योग्य असते. तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे तारेवर वेल गेला असून नियोजनबद्ध शेती केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, भोपळ्याच्या लागवडीसाठी सुरैया, अंगद आणि सम्राट यांसारख्या जातींची निवड करावी. दुधी भोपळ्याच्या खत नियोजनासाठी लागवडीच्या वेळी शेणखत किंवा कल्पतरू सेंद्रिय खत द्यावे. लागवड झाल्यानंतर 1.5 महिन्यांनी वेलाच्या खोडाभोवती पुन्हा कल्पतरू खत 50 ग्रॅम प्रति वेलास द्यावे. खतांच्या बाबतीत सेंद्रिय खत जास्त प्रमाणात द्यावीत. शक्यतो रासायनिक खतांचा वापर टाळा. शेतकरी मित्रांनो, वेळेवर फवारणी करणे आवश्यक असते, जेणेकरून कीड व रोगांचा प्रादुर्भाव टाळता येईल आणि उत्पादनात घट होणार नाही. नियमित पिकांची तपासणी करा. धन्यवाद.